लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वातावरणाच्या खालच्या थरातील द्रोणिका रेषा विदर्भ ते कर्नाटकपर्यंत आहे. त्यामुळे राज्यात जळगाव, अहमदनगर आणि पुणे येथे हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असून नाशिकसह कोकणात चार दिवस वातावरण कोरडे राहील. त्यामुळे उन्हाचा कडाका आणखीन वाढणार आहे. सोमवारी सोलापूर येथे सर्वात उच्चांकी चव्वेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. सात मे रोजी नांदेड आणि लातूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. दहा मे पर्यंत राज्यात बहुतांश जिल्ह्यात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. सद्यस्थितीत नाशिकमधील तापमानाचा पारा हा छत्तीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तर मालेगावात बेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलेलं आहे. तर पुढील चार दिवस नाशिककरांसाठी कडक उन्हाचे असतील असा इशारा हवामान खात्यानं वर्तवला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.